हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं तसेच माझ्या स्वामी भक्तांचं खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णेचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुखासमाधानात राहतो, कुटुंबातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. आपले स्वयंपाकघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाकघरातच जातो. प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फत होत असते. जर स्वयंपाकघर स्वच्छ नसेल व नकारात्मक असेल तर ती ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सदस्यांना मिळत राहते. स्वयंपाकघर हे नेहमी भरलेले असावे. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्या घरात बरकत राहावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला ठेवायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला शुक्रग्रह बलवान होऊ शकतो आणि शुक्रग्रह जिथे आहे तिथे पैसा, संपत्ती, धनाची लक्ष्मी वास करते. आणि आपला शुक्रग्रह बलवान करायचा असेल तर आपला स्वयंपाकघरातील ओट्यावर आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येणार नाही, घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर नांदेल, आर्थिक स्थैर्य राहील. यासोबत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही गॅस ओट्याजवळ ठेवायच्या नाहीत, ज्यामुळे नकारात्मकता, शत्रूची पीडा, वास्तुदोष निर्माण होईल. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, ज्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, स्वयंपाकघराच्या बाबतीत वास्तुशास्त्रानुसार अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत, पण नियमानुसार स्वयंपाकघर नसेल, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. बिल्डरनी ज्याप्रमाणे आपल्याला फ्लॅट दिलेला असतो किंवा घर दिलेलं असतं त्यानुसार आपण स्वयंपाकघर तयार केलेलं असतं. त्यामध्ये तुम्हाला जमेल तसं आपण चेंज करू शकतो, पण जिथे चेंज करणं शक्य नाही तिथे आपण छोटे छोटे उपाय किंवा बदल करून सकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये अनुभवू शकतो. पहा, हे जे बदल किंवा उपाय आपण स्वयंपाकघरामध्ये करणार आहोत बऱ्याच जणांना पटतील किंवा पटणारही नाहीत, पण या उपायामुळे कोणाला नुकसान होणार नाही. या उलट तुमच्या घरामध्ये तुम्हाला फायदा मात्र होऊ शकतो. चला तर मग आता जाणून घेऊया किचन ओट्यावर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला ठेवायच्या आहेत, ज्यामुळे कायम आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला किचन ओट्यावरती ठेवायच्या नाही. तर पहा, स्वयंपाकघर ही आपल्या घरातील अतिशय महत्त्वाची जागा असते आणि या स्वयंपाकघरामध्ये धनधान्याची देवी म्हणजेच अर्ण अन्नपूर्णा देवी निवास करत असते आणि ही देवी जिथे निवास करते तिथे स्वच्छता पाळली जाते. म्हणूनच आपलं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं. किचन ओट्यावर सांडलेले खरकाटं असेल तर किंवा सिंकमध्ये पडलेली खरकटी भांडी असतील यांसारख्या गोष्टी ज्या आहेत त्या नकारात्मकता पसरवतात आणि नकारात्मकता जर स्वयंपाकघरामध्ये असेल तर अन्नपूर्णा देवी तेथे कधीही निवास करत नाही. त्यामुळेच तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते, नेहमी घरामध्ये वादविवाद भांडणं होत राहतात आणि स्वयंपाकघरात असले अस्वच्छता तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करते. म्हणूनच स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असावं. रात्री झोपण्यापूर्वी किचन सिंकमध्ये पडलेली खरकटी भांडी स्वच्छ धुवून ठेवावी. जर तुमच्याकडे भांडीवाली येत असेल तर ती भांडी विसळून एका टपात भरून ठेवावी, पण किचनच्या सिंकमध्ये ती तशीच ठेवू नये. आपल्या स्त्रियांचा बराचसा वेळ हा स्वयंपाकघरामध्ये जातो. मग स्वयंपाकघरामध्ये सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत अनेक पदार्थ बनवत असतो. जेवढा वेळ आपण स्वयंपाकघरामध्ये असतो, आपलं काम झाल्यावर लगेचच स्वयंपाकघरातील जो किचन ओटा आहे तो स्वच्छ पुसून घ्यावा. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असेल तर तेथे सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि या सकारात्मक ऊर्जेमुळे घरातील जी स्त्री स्वयंपाकघरामध्ये काम करते ती अगदी नेहमी आनंदी राहते व तिला घरातील कोणत्याही गोष्टींचा त्रास होत नाही. म्हणून या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या किचनमधील गॅस ओट्यावर आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, कोणत्या ठेवायच्या नाहीत. तर बघा, वास्तुशास्त्रामध्ये दिशा आणि पंचतत्व म्हणजेच अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश हा सर्वात मोठा आधार आहे. यांच्या आधारावर शुभ अशुभ, लाभ, फळे आणि शक्यता विचारात घेतले जातात. वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं स्वयंपाकघर हे नेहमी आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात असलं पाहिजे. अग्नीच्या संबंधित कामे आग्नेय दिशेने केली जातात. ही दिशा आरोग्यासाठी किंवा मानसिक संतुलन आणि बुद्धिमत्ता संतुलन करण्याची भूमिका बजावते आणि आपल्या किचन ओट्यावरती अशा काही वस्तू चुकीच्या ठेवल्या तर त्याचा त्रास कुटुंबातील सर्व सदस्यांना होतो आणि त्यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडणं होत राहतात. घरातील जी गृहिणी असते तिला मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो. तर पहा, आपल्या किचन ओट्यावरती शुद्ध गाईचं तूप ठेवलेलं असेल किंवा हळद असेल, तांदूळ किंवा मीठ असेल तर या सर्व वस्तू किचन ओट्यावर ठेवणं अतिशय शुभ मानले जाते आणि या गोष्टी आपल्याला वारंवार लागतही असतात. अगदी हातासरशी या वस्तू घेता याव्यात म्हणून आपण त्या किचन ओट्यावर ठेवू शकतो. कारण आपल्या स्वयंपाकघरातील हळद असेल किंवा मीठ असेल हे देवी लक्ष्मीचे एक स्वरूप आहे. त्यामुळे या गोष्टी जवळ ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या गोष्टी जर गॅसजवळ ठेवल्या तर त्यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होत असतो आणि शुक्रग्रह जो आहे तो धनसंपत्ती, वैभव देणारा ग्रह आहे. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही गॅस ओट्याजवळ ठेवायच्या नाहीत, या ज्या वस्तू आहेत आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे चुकूनही गॅसजवळ ठेवायची नाही, ती म्हणजे पाण्याने भरलेला हंडा. बऱ्याच जणींना सवय असते की गॅस शेजारी एखादा पाण्याने भरलेला हंडा ठेवतात आणि तिथूनच मग स्वयंपाकासाठी सहजरित्या ते पाणी घेता येतं. बघा, आपल्या किचन ओट्यावरती गॅस म्हणून अग्नितत्व बाहेर निघतं आणि आपण जो पाण्याशी भरलेला हंडा ठेवतो तो जलतत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे परस्परांशी पूरक आणि विरुद्ध अशा गोष्टी एकमेकांजवळ ठेवू नये. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात आणि अग्नितत्व आणि जलतत्व एकमेकांना विरुद्ध आहे, त्यामुळे ते जवळ ठेवल्यामुळे घरामध्ये धनाची हानी होऊ शकते. त्यासोबत तुमच्या घरामध्ये असलेली मुलं तुमचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात आणि घरामध्ये पती पत्नीचं पटत नाही, वादविवाद, भांडणं होतात. मग स्वयंपाकघरामध्ये पाण्याने भरलेला हंडा ठेवायचाच नाही का, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. बघा, हंडा तर आपल्याला लागणारच आहे, पाण्याशिवाय आपण स्वयंपाक कसा करणार? पण तो आपल्याला पाण्याने भरलेला जो हंडा आहे थोडासा गॅसपासून लांब अंतरावर ठेवायचा आहे.
अगदी गॅसजवळ किंवा गॅस शेजारी तो हंडा ठेवायचा नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्वयंपाकघरातील तेलाचे जे कॅन आहे किंवा किटली आहे ती देखील बऱ्याच जणांना गॅस शेजारी ठेवायची सवय असते. बघा, स्वयंपाकघरात एखादे तळण करतो, जी कढई आपण त्या तळणासाठी वापरतो ती कढई देखील बरेच दिवस स्वयंपाकघरामध्ये तशीच पडून राहते आणि त्यामध्ये जे तेल असते ते पण बरेच दिवस त्या कढईमध्ये असंच राहतं. तेलाचा संबंध हा शनिदेवाशी असतो, म्हणूनच तेलाचे कॅन किंवा किटली असेल किंवा कढई असेल तर ती आपण गॅस ओट्यावरती ठेवली असेल तर त्याचा त्रास आपल्याला होतो. शनीची पीडा आपल्याला सहन करावी लागते आणि एकदा का शनीची पीडा मागे लागली तर त्याचा किती त्रास सहन करावा लागतो हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. म्हणून आपल्याला अगदी गॅस शेजारी तेलाचे कॅन किंवा किटली चुकूनही ठेवायची नाही. तेल जर तुम्ही किचन ओट्यावर गॅसजवळ ठेवलं तर त्याचा त्रास तुमच्या मुलांना देखील होतो. बघा, मुलं खूप अभ्यास करत असतात आणि एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असतात आणि याचमुळे काय होतं तर तुमच्या मुलांना जो त्रास आहे तो सहन करावा लागतो आणि त्यांना म्हणावं असं यश मिळत नाही. ही शनीची इडापिडा असू शकते आणि नकार नकळतपणे आपल्याकडून अशा छोट्या छोट्या चुका घडतात आणि त्याची आपल्याला जाणीव देखील नसते. म्हणून तुम्हाला या गोष्टींचा बारकाईने काळजी घेणे आवश्यक आहे. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे गॅस ओट्याजवळ ठेवायची नाही, ती म्हणजे आहे तवा. आता बऱ्याच जणींना काय सवय असते की चपाती किंवा पोळी केल्यानंतर तो तवा जो आहे तो गरम गरम तसाच उचलायचा आणि किचन सिंकच्या नळाखाली तो धरतात आणि त्या तव्यातून जो आवाज निघतो त्या आवाजामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद भांडणं होतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून घडत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींना आपल्याला तोंड द्यावे लागते किंवा सामना करावा लागतो. आपल्या मुलांच्या, पतीच्या प्रगतीत अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपल्याला नेहमी स्वच्छता ठेवायची आहे. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक केल्यानंतर स्वयंपाकघर पुसून घ्यायचं, किचन ओटा पुसून घ्यायचा आहे. बऱ्याच जणींना काय सवय असते की रात्री स्वयंपाक केल्यानंतर कंटाळा येतो म्हणून स्वयंपाकघरामध्ये तसाच पसारा ठेवून द्यायचा आणि तो रात्री उठल्यानंतर साफ करायचा.
पण ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा. बघा, स्वयंपाकघरामध्ये जर तसाच पसारा पडलेला असेल, ओट्याशेजारी तशीच खरकटी भांडी पडलेली असतील तर तुमच्या आयुष्यात नकारात्मकता जाणवेल. सकाळी उठून तुम्ही घरा स्वयंपाकघरामध्ये येता तेव्हा स्वच्छता व ओटा स्वयंपाकघर स्वच्छ बघून तुम्हाला प्रसन्न वाटेल. या सर्व गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे आपल्या ओट्याजवळ कोणत्या वस्तू ठेवायच्या आणि कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, यामध्ये मी जिले दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवार, तुमचे कुटुंब, तुमचे शेजारी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच जर चॅनेलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती, नो नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.